नमस्कार, मी Priya Berde. सध्या सन मराठीवर सुरू असलेली संध्याकाळी 7 वाजता जी मालिका येते ती मालिका म्हणजे Mulgi Pasant Aahe. त्या मालिकेमध्ये मी शकुंतला डोंगरे हे कॅरेक्टर करते आणि हे एक टिपिकल विलन अशी ही स्त्री आहे. अर्थात ही परिस्थितीमुळे विलन झालेली आहे, कारण तिचा मुलगा तिच्यापासून हिसकावून घेतला गेलेला आहे लहानपणी आणि त्याचा सूड घेण्यासाठी म्हणून पुन्हा ती त्या घरामध्ये येते. जी यशोधरा दाखवली आहे ती यशोधराच्या घरात परत येते आणि ती आपला स्वतःचा मूल मिळवण्याचा, मुलगा मिळवण्याचा प्रयत्न करते, जे कॅरेक्टर संग्राम समेळ करतायत. आणि इथे बऱ्याच मग सासू सुनांचेही काही गोष्टी दाखवलेल्या आहेत. ती ही शकुंतला जी आहे ती अत्यंत मॅनिप्युलेट करणारी बाई आहे आणि गोड बोलून काटा करणारी बाई आहे. ती अशी लाऊड नाही आहे फार, म्हणजे ती हाणामाऱ्या करत नाही, ती सुनांचे हात पिरगळत नाही, ती त्यांचे केस ओढत नाही, पण ती ना खूप अत्यंत शांत डोक्याने जे काही काम करायचं आहे ते त्यांना तिचं जी कटकारस्थानं आहेत, अत्यंत पाताळयंत्री बाई आहे ही. आणि हे कॅरेक्टर करताना मला खूप मजा येते पहिली गोष्ट म्हणजे, कारण जे आपण आपल्या आयुष्यामध्ये नसतो किंवा असं हार्डकोर कधी कोण विलन नसतं. बेसिकली प्रत्येक माणसामध्ये त्या शेड्स असतात, प्रत्येक माणसामध्ये काहीमध्ये ग्रे शेड जास्त असते, काहीमध्ये व्हाईट शेड जास्त असते. अशी प्रत्येकाच्या पर्सनॅलिटीज आहेत, प्रत्येक माणसामध्ये ह्या गोष्टी असतात, ह्या स्वभावाचे विविध रंग असतात. पण जेव्हा आपण एखादी सिरियल करतो किंवा एखादी फिल्म करतो आणि अशा कॅरेक्टर्स येतात तेव्हा ते हार्डकोर निगेटिव्ह दाखवले जातात, खूप विलनिश दाखवले जातात की वाईट दाखवले जातात आणि लोकांना ते आवडतातही आणि आम्हालाही ते रोल प्ले करताना खूप मजा येते, कारण आपण असे एरवी कधीच वागत नाही, आपण असे एरवी कधीच म्हणजे हां, अशी काही लोकं आपल्याला आयुष्यात भेटतात की टोणे मारतात, जी कुत्सितपणे बोलतात, पण ते विलन नाही म्हणता येणार, तो त्यांचा स्वभाव असतो. पण ह्या अशा आपल्या घरात पण अशी लोकं आपल्याला भेटतात. तर ह्या सगळ्या आपण जे आपण आपल्या म्हणजे आम्ही कलाकार मग अशा वेळेला काय करतो की आपण सगळं ऑब्झर्वेशन करत असतो, कोण माणूस कसं वागतंय, कोण माणूस कसं वागतंय, कसं मॅनरिझम आहे, त्या मॅनरिझम पकडून, त्या माणसाचे स्वभाव पकडून आम्ही हे कॅरेक्टर असं हे जे भूमिका आहे ही आम्ही भूमिका उभी करतो. आणि खूप छान वाटतंय मला. मी बऱ्याच वर्षांनी ॲक्च्युली अशी भूमिका करते आहे. म्हणजे मध्यंतरी मी सिंधुताई सपकाळ सिरियल पण केली, त्याच्यामध्ये मी तिची आजी दाखवले होते, गेटअप अगदी म्हातारा होता, वजन वाढवलेलं होतं मी. पण आता नाव मी पुन्हा एकदा एक छान गेटअपमध्ये कुंकू आणि मराठमोळा लूक असा घेऊन आले. बेसिकली जेव्हा मी काम करत होते, जेव्हा मी ही सिरियल सुरुवातीला घेतली तेव्हा साधारण 15 एक दिवस मला भयंकर त्रास झाला, कारण सिरियलचा पॅटर्नच वेगळा आहे काम करायचा. आम्ही जेव्हा फिल्म करतो किंवा नाटक करतो तेव्हा प्रॉपर रिहर्सल्स करून उभे राहतो, पण इथं तसं नसतं. इथले वेळेला फार महत्त्व आहे. इथे फार लवकर तुम्हाला पटापटा सीन्स करावे लागतात, आणखीन टायमिंगवर खेळ असतो, तुम्हाला मिनटं काढायची असतात, प्रत्येकजण प्रेशरमध्ये काम करत असतं. मला तर इतका त्रास होत होता पहिल्या 15 दिवस, मला असं वाटायचं मी पळून जायला पाहिजे इथून, मला नाही जमणार आहे हे, कारण मी एवढं काम कधीच केलेलं नाही आहे. म्हणजे महिन्यातले 25 दिवस मी कधीच बिझी नव्हते, पण मी एक स्वतःच्या मनाशी अशी विचार केला की नाही, आपल्याला आता करायला पाहिजे, कारण खूप जणं करतात, माझ्या एजचे पण खूप साऱ्या हिरोईन्स काम करतात. आणि मधल्या काळामध्ये मी काही कारणामुळे, मग ते राजकारणामुळे म्हणा किंवा आणखीन कशामुळे म्हणा, की माझं ते असं सुटून गेलं होतं. पण Mulgi Pasant Aaheने मला एक खूप चांगला एक परत कमबॅक दिला आणि मी इथे आलेले आहे. आणि आता माझा नवरा म्हणून सतीश सलागरे इंट्रोड्यूस होत आहेत आणि ती एक वेगळीच भूमिका आहे आणि शकुंतलाचं आणि त्यांचंसुद्धा एक वेगळं मजा बघायला मिळणार आहे लोकांना. आणि शकुंतलाचं बाकी लोकांच्याशी असलेलं नातं आणि सतीश सलागरे म्हणजे तिचा नवरा जो दाखवलेला आहे त्या नवऱ्याचं असलेलं नातं, दयानंदचं नाव आहे, हे एक नातं वेगळं आहे. आणि ती त्यालाही कसं मॅनिप्युलेट करते आणि तोही कसा तिला खेळवतो, ह्या सगळ्या गोष्टी बघायला फार गमतीशीर असणार आहेत. तेव्हा मी असं म्हणेन की दररोज संध्याकाळी 7 वाजता Sun Marathiवर Mulgi Pasant Aahe बघायला विसरू नका. एक वेगळी मजा, वेगळी गंमत, स्वतःचं डोकं बाजूला ठेवून एक छान एंटरटेनमेंट आणि सगळ्या लोकांनी बसून बघावं अशी ही आमची सिरियल आहे. नक्की बघा. Thank you.